या पत्रकार परिषदेला आवर्जून या ठिकाणी माझ्याबरोबर उपस्थित असलेल्या आमचे क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे बुलढाणा जिल्ह्याचे अध्यक्ष मान्य डॉक्टर ज्ञानेश्वरजी टाले यांच्या पत्नी कल्पनाताई टाले या ठिकाणी उपस्थित आहेत आमचे ज्येष्ठ सहकारी गजानन बापू देशमुख सदाशिव जाधव सर आहेत राहुलजी शेलार आहेत त्याचबरोबर आमचे विजय पवार आहेत आमचे बाळासाहेब येसकर आहेत भारतजी गवाने आहेत अनिल भाऊ पडोळ आहेत नितीन सोनटक्के आहेत आकाशजी माळोदे आणि माझे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत सध्या आजची प्रेस घेण्याचा हेतू असा की सध्या राज्यातलं जे काय वातावरण आहे राज्यातले शेतकऱ्यांचे प्रश्न अधिवेशनाच्या काळामध्ये दुर्लक्षित आहेत इतर मुद्द्यांवर चर्चा होत आहेत त्यातले ज्या काही महाराष्ट्रामध्ये घटना घडल्या जसे काही मर्डर झाले कुठे बलात्कार झाले ह्या घटना गंभीर स्वरूपाच्या आहेत त्या महत्वाच्याच आहेत अधिवेशनात चर्चेच्या अनुषंगानं परंतु शेतीचे प्रश्न या अधिवेशनामध्ये दुर्लक्षित झाल्याची भावना आम्हा शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे आणि दुसऱ्या बाजूला या ठिकाणी आमचे सहकारी डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांना एक वर्षासाठी बुलढाणा जिल्हा आणि लगतच्या सर्व जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलेला आहे लगतचे जिल्हे म्हणजे सहा जिल्हे येतात त्यामध्ये अकोला आहे वाशिम हिंगोली जालना छत्रपती संभाजीनगर जळगाव आणि बराणपूर म्हणजे एकंदरीत सात जिल्ह्यातून डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांना तडीपार करण्यात आलेला आहे वास्तविक बाता डॉक्टर ज्ञानेश्वर टाले हे कायम शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लढत असतात त्यांनी आतापर्यंत तेरा वर्ष चळवळीमध्ये जो काय प्रवास केलेला आहे आंदोलनं केलेली आहेत चळवळी केलेल्या आहेत ह्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर केलेल्या आहेत ते काही गुंड नाही मवाली नाही दारू विक्रेते नाही किंवा त्यांच्या हातून काही वेगळ्या घटना घडलेल्या नाहीत कायम शेती आणि शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन लढत राहणं सामान्य माणसासाठी भांडत राहणं व्यवस्थेवर अंकुश ठेवण्याचं काम प्रस्थापितांवर अंकुश ठेवण्याचं काम हे काम डॉक्टर ज्ञानेश्वर टाले सातत्यानं करतात परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांनी माझ्यासाठी मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचंड मेहनत घेतली आणि सध्याचे विद्यमान खासदार आणि सध्याचे केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या बरोबरीत मला त्या ठिकाणी मतं मिळवून देण्यामध्ये डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे तर तो लोकसभेतला राग मनामध्ये ठेवून डॉक्टर टाले आपल्याला मॅनेज होत नाही डॉक्टर टाले आपल्याला शरण येत नाही इतक्या दिवसापासून आपण प्रयत्न करतो म्हणून प्रतापराव जाधवांनी स्थानिक तिथले एस जे आहेत जोगी उपविभागीय अधिकारी यांच्यावर प्रेशर केलं त्यांना घरी बोलून बोलून घेतलं त्यांना शिव्या घालून ही तडीपारी नियमात बसत नसताना घड़ू आणली वास्तविक पाहता डॉक्टर ज्ञानेश्वर टालेनवर पाच गुन्हे दाखल आहेत आणि एक प्रतिबंधात्मक कारवाई आहे त्यातला जो तडीपारीचा आदेश आहे त्यामध्ये गुन्हा क्रमांक एक दोन चार आणि सहा हे सर्व गुन्हे आंदोलनाचे आहेत जसं की उदाहरणार्थ आम्ही दोन हजार मध्ये आत्मदानाचं एकवीस ना दोन हजार एकवीस मध्ये आत्मदानाचं आंदोलन पिकविण्यासाठी केलं होतं मध्ये सॉरी त्यावेळी आमच्यावर कारण नसताना प्रतापराव जाधव त्या आंदोलनाच्या ठिकाणाहून गेले आणि जिल्हा प्रशासनाला जिल्हाधिकारी एसपींना तत्कालीन एसपींना आणि जिल्हाधिकाऱ्यांना प्रेशर केलं आणि आमच्यावर कारण नसताना लाठीचार्ज करायला लावला गंभीर स्वरूपाचे गुन्हे आमच्यावर दाखल केले त्यातला गुन्हा आंदोलनातला एक गुन्हा डॉक्टर टालेनवर आहे मलकापूरला रेल्वे रोको करण्याचं एक आंदोलन सोयाबीन कापसासाठी आम्ही हाती घेतलं होतं रेल्वे रोको करण्याच्या अगोदरच त्यांनी प्रतिबंधात्मक म्हणजे रेल्वे रोको करण्याच्या आधीच अटक केलं आणि खोटे गुन्हे दाखल केले तिसरं आंदोलन ज्यावेळी मला अटक केली मलकापूरच्या रेल्वे रोको आंदोलनाच्या अगोदर प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन म्हणून तेव्हा कारण नसताना प्रतापराव जाधवांच्या प्रेशर खाली मला मेघरला नेणं गरज नसताना आणि तिथं भेटणारे लोक मला जमले त्यांच्यावरही गुन्हे दाखल केले अशा स्वरूपाचे आणि सहावा गुन्हा हा त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाईचा आहे म्हणजे भविष्यात बाबा काही तुम्ही करू नका एकशे दहाचा अन्नत्यागचा हा आणि एक चा। अन्नत्याग आंदोलनातला अन्नत्या गुन्हा आहे जो की आम्ही सोयाबीनच्या भावासाठी करत होतो एकच खाजगी गुन्हा त्यांच्यावर आहे की तिथे स्थानिक पातळीवर एक सातपुते म्हणून शिक्षक आहेत त्यांनी देवा आखाडे म्हणून आमच्या कार्यकर्त्याची जागेवर अतिक्रमण केलंय त्या दोघांचा वाद सुरू आहे डॉक्टर टालींवर त्या त्यांनी हल्ला केला त्याच्यातनं तो एक खासगी गुन्हा सोडला तर बाकी सगळे गुन्हे पाच गुन्हे चार गुन्हे हे त्यांच्यावर आंदोलनाचे आहेत जिल्हा प्रशासन जिल्हा प्रशासनाला प्रशास सुद्धा वाटत होतं की हे बसत नाही परंतु केंद्रीय राज्यमंत्र्यांचा दबाव आणि प्रेशर एवढं की चाळीस वर्ष झाली मी राजकारणात काम करतो तुम्ही मला शिकवणार का हा माणूस तडीफार झालाच पाहिजे अशा पद्धतीची आत्ता अशी भूमिका खुनशी भूमिका प्रतापराव जाधवांनी घेतली आणि डॉक्टर ज्ञानेश्वर टालेंना एक वर्षासाठी तडीपार केलं आता यामध्ये हे प्रकरणच तडीपारीच्या व्याख्येमध्ये बसत नाही मुळामध्ये कारण तडीपारी करायला तुम्ही गुंड पाहिजे तुम्ही मवाली पाहिजे दारू विक्रेते पाहिजे सातत्यानं तुम्ही अशा स्वरूपाचे गुन्हे केलेले पाहिजे या जिल्ह्यामध्ये असे कितीतरी नेते आहेत की ज्यांच्यावर विश्वीस गुन्हे दाखल आहेत आमच्यावर शेकडो गुन्हे दाखल आहेत अनेक अनेक लोकांवर गुन्हे दाखल आहेत परंतु त्यांना तडीपार केलं नाही पण शेतकऱ्यासाठी भांडणाऱ्या कार्यकर्त्याला तडीपार करून हा सामान्य घरातला कार्यकर्ता आहे डॉक्टर ज्ञानेश्वर टाले आरेगाव आरेगाव आरेगावमध्ये प्रतापरावचे जावे राहतात ग्रामपंचायतमध्ये डॉक्टर टाले कायम त्या प्रस्थापितांच्या विरोधातली त्यांची भूमिका त्या ठिकाणी असते वडील शेती करतात अल्पभूधारक शेतकऱ्याचा पोरगा आहे अतिशय सामान्य कुटुंबातला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अशा गरीब कार्यकर्त्यांना तडीपार करून प्रतापरावांना कुठला आनंद मिळत असेल हा प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे ज्या दिवशी डॉक्टर टाले तडीपार झाले त्या दिवशी तर प्रतापरावांनी पार्टीच केली असेल प्रतापरावांचं राजकारण कायम खुंशी लोकांना आठ टाका मेळकर पट्ट्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये हजारो लोकांवर खोट्या केसेस करण्याचं काम प्रतापराव जाधवांनी आतापर्यंत केलेलं आहे का तर मी त्यांच्याविरोधात लोकसभा लढलो मी त्यांना प्रश्न विचारले जे लोक आघाडीवर माझ्या प्रचारात होते त्यांचा बदला घेण्यासाठी आणि लोकांवर दहशत जमवायची की बघा माझ्या विरोधात काम केलं तर मी असा तडीपार करू शकतो मी असे गुन्हे दाखल करू शकतो म्हणजे बुलढाणा जिल्ह्याला बिलसारखं प्रतापरावांना करायचं आहे का मी लवकरच प्रतापरावांनी ज्या ज्या लोकांवर खोट्या केसेस केल्या सत्तेचा दुरुपयोग करून मंत्रिपदाचा खासदारकीचा दुरुपयोग करून त्या सगळ्यांच्या घरी जाऊन आम्ही भेटणार आहे आणि प्रत्येकाची स्टोरी आम्ही जनतेसमोर आणणार आहे एकदा होऊन जाऊ द्या दूध का दूध आणि पाणी का पाणी त्यांना वाटलं आतापर्यंत आमच्या विरोधात कोणी बोलत नाही आम्ही सामान्य मतदार म्हणून सामान्य नागरिक म्हणून प्रश्न विचारण्याचा आम्हाला अधिकार आहे कोणत्याही सत्ताधारी नेत्याला त्याची उत्तर त्यांनी दिली पाहिजे पण दुर्दैवानी भित्री भागुबाई घाबराट माणूस प्रतापराव म्हणजे मैदानात लढता येत नाही म्हणून अशा पद्धतीनं प्रशासनावर प्रेशर आणायचं सत्तेचा दुरुपयोग करायचा आणि आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना तडीपार करायचं खोटे गुन्हे दाखल करायचं प्रतापरावांना माझं एकच सांगणं आहे की तुम्हाला जर असं वाटत असेल की डॉक्टर टाले आणि रविकांत तुपकरच्या सहकार्यांना तडीपार करून यांचं आंदोलन आम्ही मोडीत काढू आम्ही चळवळ संपून टाकू असं जर का यांना वाटत असेल तर हा यांचा गोड गैरसमज आहे चार तारखेला तडीपार झाले आम्हाला जशी कुंकुल लागली सहा तारखेला आम्ही ताबडतोब अपील दाखल केलं आणि <coughs> माननीय आयुक्त न्यायदंडाधिकाऱ्यांनी डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांना सत्तावीस तारखेपर्यंत तडीपारीला स्टे दिलेला आहे हे आम्हाला काल रात्री आमच्याकडे ऑर्डर ती पोचलेली आहे ऑर्डर पोचायला थोडं आमच्यापर्यंत उशीर झाला आणि डॉक्टर टाले मला वाटतं परवा दिवशी ना परवा दिवशी पोलिसांना सांगत होते घरी आल्यावर की आम्हाला स्टे मिळालेला आहे फक्त कॉपी आमच्यापर्यंत पोहोचायची बाकी आहे आम्ही याच्यावर मागवतो त्यांनी सांगितलं आम्हाला हार्ड कॉपी पाहिजे ओरिजिनल पाहिजे एवढं प्रेशर प्रतापरावांचं की यांना जिल्ह्यातून घालवा जिल्ह्यातून घालवा सत्तावीस तारखेला याची सुनावणी मान्य आयुक्ताकडे त्या ठिकाणी ठेवलेली आहे जो निर्णय माननीय आयुक्त महोदय देतील तो, महो दे तो निर्णय आम्हाला मान्य राहील कारण आम्ही न्याय देवतेचा आदर करणारे लोक आहोत आणि सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाने आपल्या निकालामध्ये वेळोवेळी वे स्पष्ट केलेलं आहे की जुन्या जुने गुन्हे हे तडीपारीच्या आदेशाच्या वेळी लक्षात घेणे कायद्यात अभिप्रेत नाही कायदा असा सांगतो की शेवटच्या सहा महिन्यात तुमच्यावर गुन्हा दाखल झालेला पाहिजे अकरा साडे अकरा महिन्यामध्ये या शेवटच्या टप्प्यात डॉक्टर टालींवर एकही गुन्हा दाखल नाही साडे अकरा महिन्यामध्ये म्हणजे बारा महिने म्हणा कारण ती प्रतिबंधात्मक कारवाई क्षेत्राची तो गुन्हाच होऊ शकत नाही प्रतिबंधात्मक का काय कुणावरही करता येते तो काही गुन्हा होऊ शकत नाही वया एक वर्षामध्ये डॉक्टर टालींवर एकही गुन्हा दाखल नाही हे तडीपारीच्या व्याख्यात बसतच नाही हे अधिकाऱ्यांना माहिती आहे खाजगीत अनेक लोक सांगतात ते बसत नाही पण प्रेशर आहे म्हणजे अशा पद्धतीनं एक गुंडाराज या जिल्ह्यामध्ये तयार करायचं मंत्रिपदाचा वापर करून असं धोरण प्रतापराव जाधवांचं आहे मी काही राजकीय विरोधातून बोलत नाही त्यांनी वस्तुस्थिती आहे ही ही घडलेली घटना कुणालाही आवडलेली नाही सामान्य माणसामध्ये या घटनेबद्दल रोष आहे आणि जेव्हा तडीपारीचा प्रस्ताव पोलिसांनी उपविभागीय अधिकाऱ्यांकडे पाठवला तेव्हा बुलडाणा व वाशिम जिल्ह्यातूनच याला तडीपार करा असा उल्लेख त्याच्यामध्ये केलेला होता परंतु एसडीओला प्रेशर केला गेलं माझं तर म्हणणं आहे की एसडीओचा आदेश प्रतापरावांनी प्रता तयार करून पाठवल्यानं सही केली पण जे तडीपारीच्या प्रस्तावामध्ये फक्त बुलडाणा वाशिम मधून तडीपार करा असं होतं बरोबर ना आय एम करेक्ट परंतु एसडीओने त्याच्यात सून होतो बुलडाणा जिल्हा आणि लगतचे जिल्हे म्हणजे काय ते का द्या टोळीत काम करते का ते का अरुण टोळीत काम करते का आणि प्रतापरावांनी किती गुंड पोचले या जिल्ह्यामध्ये व्हाईट कॉलर गुंड किती पोचले किती रेतीमाफिया जवळ आहेत किती भूमाफिया जवळ आहेत खरे गुंडागर्दी करणारे लोक प्रतापराव जनतेमध्ये आपली इमेज अशी स्वच्छ राखवतात आणि अशा गुंडांना आतून राजकारणाच्या माध्यमातून अभय देण्याचं काम ते सातत्यानं करतात ऑर्डर पण कशी गमतीदार आहे ऑर्डरमध्ये बुलढाणा जिल्हा सोडून इतर जिल्ह्याची नावं नाही आहेत लगतचे सगळे जिल्हे अशी मोघम ऑर्डर केलेली आहे अशी ऑर्डर कधीच नसते तडीपातीची त्यामुळे प्रतापरावांनी हे सगळं घडून आणलंय असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे आता ते त्याला नाकारणार मी वाचलं कुठेतरी की त्यांनी म्हटलं या प्रकरणाशी आमचा संबंध नाही कर्माची फळं ते भोगतायत अरे कर्माची फळं भोगायला आम्ही काय गुंडा आहोत का शेतकऱ्यांसाठी आंदोलन करून जर आम्हाला तुम्ही तडीपार करत असाल आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करत असाल वेळप्रसंगी आमची फासावर सुद्धा जाण्याची तयारी आहे आम्ही घाबरणार नाही आम्हाला अभिमान आहे आम्ही आमच्या बापाच्या घामाच्या दामासाठी लढताना त्यांनी मध्ये तुमच्या प्रेसमध्ये सांगितलं प्रेसवाल्यांना एक दिवस की रविकांत तुपकर समुद्रात जातात ते मंत्रालयावर जातात खुर्ची द्या याच्यावर जातात पण ते जात नाही ते दादागिरी करतात एकवीस वर्ष झाल्या बुलढाणा जिल्हा आणि उभा महाराष्ट्र मला बघतोय माझ्या सहकार्यांना बघतोय आम्ही कधी दादागिरी केली आणि आंदोलनावर टीका करण्याचा अधिकार प्रतापरावानं नाहीये कारण त्यांनी विरोधी पक्षात असताना सुद्धा अनेक आंदोलनं केलेली आहेत मग ती तुमची नौटंकी होती का आणि आम्हाला अरबी समुद्रात जायला आणि मंत्रालयावर जायला तुम्हीच तर तत्कालीन मुख्यमंत्री साहेबांचे काम भरून आम्हाला हजारो पोलीस अटक करायला होता तुम्हीच प्रेशर करता प्रतापरावांचं राजकारण एवढ्या खालच्या पातळीवर सध्या सुरू आहे की रविकांत तुपकर एखाद्या सेक्रेटरीला भेटला एखाद्या मिनिस्टरला भेटला शेतकऱ्यांच्या प्रश्नावर एखादी मिटिंग झाली की लगेच प्रतापराव त्या आठवड्यात त्या मिनिस्टरकडे सेक्रेटरीकडे जातात आणि त्यांना सांगतात की रविकांत तुपकरने एंटरटेन करू नका तो बोगस आहे तुम्ही त्याला महत्व देऊ नका त्याला भेट देऊ नका अरे कुठल्या पातळीवरचं तुम्ही राजकारण करताय चाळीस वर्ष तुम्हाला राजकारणात झालं असं तुम्ही म्हणता चार टर्म तुमच्या खासदारकीच्या झाल्या तीन टर्म तुमच्या आमदारकीच्या झाल्या मॅच्युरिटीचं राजकारण त्यांनी केलं पाहिजे पण अत्यंत इमॅच्युअर खुनशी आणि जनावृत्ती कोणाचं चांगला दिसत नाही कुणाच सहन होत नाही आता आजची प्रेस तुम्ही आता आपण तर समजा सगळे आहोतच पण ते सुद्धा म्हणलंवून ऐकत असतील आणि स्वतः बोलणार नाहीत काही आता एखाद्या कार्यकर्त्याला तयार करतील माझ्या विरोधात काही लोकांना पैसे देतील मध्यंतरी निवडणुकीनंतर अनेक लोकांच्या आमच्या कार्यकर्त्यांच्या घरी त्यांचे लोक गेले पैसे घ्या रविकांत तुपकरच्या विरोधात बोला काय लागते ती रक्कम सांगा रविकांत तुपकरच्या विरोधात बोला अशा पद्धतीचं घाणेडं राजकारण प्रतापराव जाधवांनी केलं आणि तुम्हाला सांगितलं मीडियावाले तुम्ही ज्याला भाव देता मध्ये ते बोलले इलेक्ट्रॉनिकमध्ये तुम्ही मीडियावाल्यांनी त्याला असं केलं प्रतापराव माझ्या पाठीमागे पण जनादार आहे लक्षात ठेवा तुमचा एकदा निवडणुकीत पराभव झालेला आहे मला पण सामान्य लोकांनी अडीच लाख मतं देऊन तुमच्या नाकात या सामान्य माणसाने दम आणून दाखवलेला आहे त्यामुळे मी काय असं फक्त बाईट पुरता कार्यकर्ता नाही आहे एकवीस वर्ष झाले आम्ही संघर्ष करतो आहे चळवळी करतोय आणि तुमच्यामध्ये जर का हिंमत असेल ना तर पक्षाचा आधार सोडून तुम्ही माझ्यासारखा अपक्ष लढून दाखवा माझ्यासारखं एकटन लढून दाखवा ईडीच्या धाकानं तुम्ही तिकडे गेले ईडीचा धाक होता ना जेलमध्ये जायचं हजारो कोटीची माया कमवली अवैध मार्गाने चुकीच्या मार्गाने कमवली त्याचं संरक्षण करावं लागेल ना मध्यंतरी मीडियाशी बोलताना ते म्हणाले की निराश्रित लोकांना आश्रय देणं आमचं काम आहे कुणी जरी म्हटलं बघा तर रविकांत तुपकर तिकडे येणार आहे का आणि निराश्रित लोकांना आश्रय देणं आमचं काम आहे तुम्ही काय आम्हाला आश्रय देत अरे तुम्हीच तर निराश्रित आहे तुम्हीच तर भाजपचा आश्रय घेतला भाजप नसतं तर तुमचं डिपॉझिट गोल झालं असतं तुम्हीच दुसऱ्याच्या भरोशावर आहे ना भारतीय जनता पार्टीच्या आणि अजितदादाच्या राष्ट्रवादीच्या भरोशावर तुम्ही निवडून आले तुमचं स्वतःचं काय कर्तृत्व आहे आणि तुम्ही काय आम्हाला आश्रय देणार आणि तुमच्यासारख्या कोणशी माणसाचे आश्रय घ्यायची आयुष्यात वेळ आली तर आत्महत्या करू पण तुमच्यासारख्या माणसाचे आश्रय नाही घेणार आम्ही काय गप्पा आणता जेवढी एनर्जी प्रतापराव जाधव हो, माझ्यावर आणि माझ्या सहकार्यांना तडीपार करण्यासाठी खर्च करतात तेवढीच एनर्जी त्यांनी जर मोदी साहेबांना भेटून सोयाबीनच्या भावासाठी केली तर अधिक आनंद झाला असता मोदी साहेबांच्या मांडीला मांडी लावून बसता सोयाबीनबद्दल चिकार शब्द बोलत नाही त्या दिवशी म्हणले मीडियाला तुमच्या समोर की सगळे जिल्ह्यातले सोयाबीनवाले शेतकरी खुश आहे जरा जाऊन बघा काय खुश आहे शेव्या देताय त्यांना सोयाबीन कापसावाले शेतकरी अशा पद्धतीनं जर तुम्हाला वागायचं असेल तुम्ही केंद्रीय राज्यमंत्री आहे या जिल्ह्याच्या सोयाबीनसाठी बोलले कापसासाठी बोलले काही धोरण बदलण्यासाठी बोलले काहीच नाही पीक विम्यासाठी बोलले मला त्यांना प्रश्न विचारायचा दोन हजार तेवीसचा पीक विमा दोन हजार पंचवीस मध्ये अजूनपर्यंत मिळाला नाही जवळपास दोन दोनशे तेहतीस कोटी रुपये जिल्ह्याचे बाकी आहेत एक लाख नव्वद हजार शेतकऱ्यांचे का नाही मिळाला त्याचं उत्तर तुम्ही का देत नाही ही योजना केंद्राची आहे तुम्ही केंद्रात आहे पण हे दुर्दैवानी त्याच्यावर बोलत नाही यांचे पाच वर्ष फक्त याचा बदला घे त्याचा बदला घे याला जेलमध्ये टाक याच्यावर पासकोची केस लाव याच्यावर तीनशे सात कर याच्यावर खोटे गुन्हे दाखल कर माझ्या पक्षात येतो का नाही तर गुन्हे दाखल करतो अशा पद्धतीचं धोरण कायमच त्यांनी राबवलेलं आहे त्यामुळं माझं प्रतापरावांना सांगणंय की तुमच्या असल्या दादागिरीला असल्या धमक्याला आम्ही कदापि भीक घालत भी नाही मी कायम प्रस्थापितांच्या विरोधात लढत आहे माझे सगळे सहकारी प्रस्थापितांच्या विरोधात लढत आलेलं आहे त्यामुळं आम्ही काही कुणाला घाबरणार नाही आणि आता पुन्हा काय करणार आता आम्हाला स्टे मिळाला की नाही आता आयुक्ताकडे जाणार प्रतापराव जाधव एखादी मिटिंग लावणार आयुक्ताकडे आणि आयुक्ताला सांगणार तो स्टे उठवा ते असं करतात ते तसं करतात करता, मी केंद्रीय राज्यमंत्री आहे मी स्पष्ट सांगतो जे सध्या महाराष्ट्रामध्ये राजकारण सुरू आहे या राज्यामध्ये अनेक लोकांच्या भानगडी बाहेर आलेल्या आहेत आजपर्यंत प्रतापरावांच्या भानगडी कुणी बाहेर काढल्या नाही मी स्वतः सगळी माहिती कलेक्ट करतो आहे आणि प्रतापराव जाधवांनी आतापर्यंत मंत्रिपदाचा आणि खासदारकीचा दुरुपयोग करून ज्या ज्या बारा भानगडी केल्या त्यातली प्रत्येक भानगड मी आता महाराष्ट्राच्या समोर आणणार आहे किंवा होऊन जाऊ द्या दूध का दूध पाणी का पाणी यांना असं वाटतं की आमच्या आमच्या आमच्याविरोधात कोणी बोलत नाही हमारे नानकू लगदे तो हम ऐसा करेंगे हम वैसा करेंगे हम जेलमध्ये डालेंगे तुम्ही जेलमध्ये टाका फासावर लटकाव हो, पण सत्य बोलणार आणि खरं बोलणार आम्ही थांबणार नाही म्हणजे इंग्रजापेक्षा सुद्धा भयानक नीती या जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांनी चालवलेले यांच्या दबावाखाली तुम्ही सगळे अधिकारी घ्या मला काय वाटतं मेकरचं पोलीस स्टेशन असेल डी एसडीओ असतील मेकरचे पोलीस खातं असेल मेकर, मेकर, मेकर भागामध्ये काम करणारे हे सगळे अधिकारी यांनी राजीनामे दिले पाहिजे आणि प्रतापराव जाधवांना ठणदार केलं पाहिजे प्रतापराव जाधवांना डीएसपीचा चार्ज दिला पाहिजे त्यांना एसडीओचा चार्ज दिला पाहिजे त्यांना जिल्हाधिकारी महोदयाचा चार्ज दिला पाहिजे आणि सगळ्या सीओचा आपला हे जिल्हा परिषद सीओ हेही तसंच हे सगळं असेच आहे हे सगळ्या डिपार्टमेंटचे चार्ज एकदा प्रतापराव जाधवांना देऊन टाका एरि तेच तर चालवतात सगळं अरे सामान्य माणसाला काही न्याय आहे की नाही प्रत्येक अधिकाऱ्याला घरी बोलवायचं दादागिरी करायची इंग्रजाच्या काळात सुद्धा कदाचित एवढा अत्याचार झाला नसेल एवढा अत्याचार सामान्य माणसावर करण्याचं काम प्रतापराव जाधवांच्या माध्यमातून हे अधिकारी करत आहेत त्यामुळं या बुलडाणा जिल्हा दिसायला जरी आपल्या जिल्ह्यामध्ये दिसत असलं तरी अनेक गोष्टी बाहेर आल्या नाहीत त्या सगळ्या गोष्टी आम्ही बाहेर काढल्या काढणार आहे एकनाथ शिंदे साहेबांनी एवढी मोठी जबाबदारी त्यांना दिली एवढी मोठी संधी त्यांना दिली उपय। त्याचा उपयोग सामान्य जनतेच्या भल्यासाठी करावा खामगाव जालना रेल्वे मार्ग का नाही केला एवढ्या वर्षामध्ये चार निवडणुका तुम्ही खामगाव जालना रेल्वे मार्गाच्या भरोशावर लढल्या झाल्या त्याचा नावे फुटला नाही फुटला वैनगंगा नळगंगा प्रकल्प हा भारतभाऊ बोंड काळातला आहे